भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त मौलाना आझाद सोशल असोसिएशनतर्फे आयोजित भव्य सन्मान सोहळ्यात पुण्यातील मॉडर्न हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर शोएब शेख यांना मौलाना आझाद आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आला. कमी वयात समाजसेवा आणि वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर शोएब शेख यांनी आनंद व्यक्त करत सांगितले, नागरिकांची सेवा करणं हाच माझा प्रथम धर्म आहे. त्यांच्या वडिलांचेही सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर नाझीम शेख विशेष अभिनंदन करण्यात आले. त्यांनी भावनिक प्रतिक्रिया देत सांगितले की, माझ्या मुलाला कमी वयात असा सन्मान मिळाल्यानं मला अतिशय अभिमान वाटतो. या कार्यक्रमात कारगिल योद्ध्यांचा सन्मान, नेत्र तपासणी शिबिर आणि विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पहा काय म्हणाले डॉक्टर शेख.
आज या कार्यक्रमामध्ये अ, जे एकंदरीत एक प- कार्यक्रम आपण पाहताय की मौलाना आझाद अ, जे ज- जयंतीच्या पार्श्वभूमीवर जे इतका सुंदर सुरेख कार्यक्रम आयोजित करण्यात आला, यामध्ये अनेक मान्यवरांचे सत्कार सन्मान झालेले आहेत. यामध्येच असलेले पुण्यातील एक नामांकित हॉस्पिटल म्हणजेच मॉडर्न हॉस्पिटल हे नानापेठ या ठिकाणी स्थित आहे आणि त्याचेच एक डॉक्टर आहेत आपले अ, स्वतः अ, शोएब शेख, जे एम एस ऑर्थो आहेत आणि अ, चांगल्या पद्धतीने काम करतात. यांचा देखील आज सन्मान करण्यात आलाय. शोएबजी, कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत इतका छान सन्मान झालाय आणि खूप मोठं तुम्हाला एक अ, गौरवण्यात आले, कसं पाहताय त्या गोष्टीला तुम्ही?
मुझे बहुत प्राउड फील हो रहा है एंड I am बहुत शुक्रगुजार हूँ मैं कि मेरा सत्कार किया गया है इस अवार्ड के साथ और इस अवार्ड आने के बाद अ, और भी जिम्मेदारी बढ़ गई है पेशेंट्स की खिदमत करने के लिए. So I really thankful to everyone. Thank you.
तो इसको आप फ्यूचर में किस तरह से देख रहे हैं क्या और कितने अवार्ड मिलने के गुंजाइश अ, लग रही है?
<laughs> अवार्ड्स तो ठीक है, पर पेशेंट की खिदमत ही करनी है, यही सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है मेरे लिए.
अ, खूप चांगले विचार त्यांनी आता आपल्यापर्यंत मांडलेले आहेत. एकंदरीत त्यांचं एक स्पष्ट मत आहे, जे एकंदरीत त्यांना जे आज एक अवॉर्ड मिळालाय, जे एक सन्मान झालाय, ते समाजसेवकात झालाय आणि ते स्वतः सांगतायत की मी पेशंटच्या सोबत सदैव उपलब्ध आहे. ही खूप मोठी नावाजलेली गोष्ट आहे आणि असाच प्रेरणा सगळ्यांनी घेत चालावे असेच मी आता काही वेळापूर्वी आपण पाहत असाल की शोएब शेख ज्यांचा या ठिकाणी सन्मान झालाय, त्यांचेच वडील मॉडर्न हॉस्पिटल याच्या सर्वेसर्वा आणि पुण्यातील एक नावा नावाजलेले डॉक्टरांपैकी असलेले doctor Nazim Shaikh M S ortho पुण्यामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीने हॉस्पिटल चालवत आहेत. माझ्याबरोबर आहेत. अ, नाझीम शेख, कसं वाटतं तुमच्या मुलाला आज इतका मोठा सन्मान मिळालाय मिळालाय तर त्याला तुम्ही कसं पाहताय?
मला फार उत्तम वाटलं, मला फार छान वाटलं की माझा मुलगा आज इथे आला आणि त्याचा सत्कार झाला. फार कमी वयात त्याचा सत्कार झाला. तो चांगला सर्जन आहे आणि मला वाटतं लोकांनी त्याची ओळख पटवलेली आहे आणि त्यामुळे त्याला आज इथे सत्कार मिळाला, सत्कार झाला त्याचा. मला फार फार आनंद होतोय.
कसं कसं पाहता तुमचं, अ, मला वाटतं काहीतरी तीस बत्तीस वर्षाचा तुमचा एक अनुभवाचा काळ आहे आणि तुमच्या मुला मुलाचा अ, फार कमी वय म्हणजे तुमच्या समोर खूप अ, कमी काळ आहे, त्याला तुम्ही कसं पाहताय?
मला जवळपास चाळीस वर्ष झाले या फील्डमध्ये.
हां.
मी चाळीस वर्षापासून ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि त्याला अजून दहा वर्ष पण कंप्लीट झालेली नाही आहे, पण तो एवढा उंच गेला आहे, म्हणजे फार त्यांनी चांगली प्र प्रगती केलेली आहे. पेशंट पेशंट त्याला आता माझ्यापेक्षा जास्त त्याला ओळखतात आणि त्याची जी समाजसेवा भावे आहे त्याला ते फार अ, म्हणजे आकर्षित करतात आणि लोक माझ्यापेक्षा त्याला असा माणुसकीचा माणूस म्हणून त्याचा हे करतात, त्यामुळे मला सन्मान करतात, त्यामुळे मला फार आनंद होतो.
सन्मान कर.
आणि मी मी तर वडील असल्यामुळे मला तर वाटतं की त्यांनी खूप खूप पुढे जावं आणि एक मोठं हॉस्पिटल त्यांनी निर्माण करावा आणि लोकांची सेवा करावी, अशी माझी इच्छा आहे.
अतिशय चांगले बोल एका वडिलांनी आपल्या मुलासाठी दिलेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे की एका वडिलासमोर आपल्या मुलाचा जर साव ज्यावेळी सन्मान होतो त्यावेळी एक गोष्ट आणि ते एक क्षण जास्त ते अतिशय सुंदर असतो आणि सुरेख असतो. आज त्यांच्या वडिलांनी, त्यांची आई, त्यांची पूर्ण फॅमिली आज या कार्यक्रमामध्ये होती. अतिशय त्यांना हा कार्यक्रम आवडलेला आहे आणि त्यांची एकच इच्छा आहे की सेवा हाच धर्म, हे खूप मोठं ब्रीदवाक्य त्यांच्या वडिलांनी आज त्यांच्या मुलासाठी दिलेलं आहे. अशाच जे ब्रीदवाक्य आहेत अशा वडिलांनी, अ, जे राज्यामधले देशातले अनेक वडील असतील, मुलं असतील, त्यांना माझा हेच सल्ला राहील की आपण देखील सेवा करा. पुण्य तो देनेवाला अल्लाह है और देनेवाला भगवान है. तर मी ते सांगतो. मी होतो मुजम्मिल शेख, Times Of Maharashtra, Pune.